नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड शहरात ड्रेनेज लाईनचे बोगस काम जोमात, मनपा प्रशासन कोमात. कॉन्ट्रॅक्टरदार राजकीय पुढाऱ्यांचे नातेवाईक असल्यामुळे कारवाई होत नाही अशी नागरिकांमध्ये चर्चा. नांदेडच्या जुन्या शहरात ड्रेनेज लाईन, नाली, रोडचे मोठ्या प्रमाणात काम सुरू आहेत. हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. देगलूर नाका भागातील इक्बाल नगर, मिल्लत नगर, हबीबिया कॉलनी, हमीदिया कॉलनी, देगलूर नाका ते मालटेकडी रोडवरील ड्रेनेज लाईनचं बोगस काम सुरू असल्याने या कामाची तक्रार सामाजिक कार्यकर्ते शेख बशीर लाला यांनी मनपा आयुक्तांना दिली आहे. परंतु आतापर्यंत कोणतीही कारवाई गुत्तेदाराविरुद्ध झाली नाही असे दिसून येत आहेत. तसेच जुन्या शहरातील करबला रोडवरील ड्रेनेज लाईन व नालीचे बोगस काम होत असल्याने नागरिकांनी आपल्या सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केला आहे. मनपा प्रशासन या गुत्तेदाराविरुद्ध कारवाई करतील का व त्याचे नाव काळ्या यादीत टाकतील का याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे.